नमस्कार, आईची रेसिपी यामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज छान अशी भेंडीची भाजी करून तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 2 पळ्या अशा तेल घातलेलं आहे. तर त्यामध्ये आपण बारीक बारीक चिरलेली अशी भेंडी टाकून घेऊन हलक्या हलक्या हाताने आता त्याला खालीवरी खालीवरी करू. तर असं सतत त्याला खालीवरी करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ही भेंडी अशी लालसर झालेली आहे. त्याच्यावर आपण हे 2 चमचे बेसन टाकून घेणार आहोत आणि त्याला हलक्या हाताने असं खालीवरी करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता ही भेंडी आपली कशी मोकळी झालेली आहे. तर आपण आता फोडणी तयार करू. त्यासाठी आपण 2 चमचे तेल टाकलेलं आहे. जिरे, मोहऱ्या, मोठा मोठा वाटलेला लसूण, कढीपत्ता असं टाकून आपण ही फोडणी तयार केलेली आहे. त्यामध्ये हा मोठा एक चिरलेला कांदा, आता कांदा आपण खालीवरी करून लाल होईस्तोवर त्याला परतून घेऊ आणि तो कांदा लाल झाल्यानंतर त्यामध्ये एक टमाटा टाकलेला आहे, त्यावर थोडी कोथिंबीर, असे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊ. आणि त्यानंतर आता आपण त्यामध्ये हे लाल तिखट, हळद टाकून सगळं असं मिश्रण एकजीव करून आणि ती आपण वाफवलेली भेंडी पण त्यामध्ये टाकायचं आहे आणि हे सगळं चवीपुरतं मीठ घालून आपण खालीवरी करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता ही भाजी निव्वळ अशी चिकट न होता खूप खायला चांगली लागते. तर हे आपण शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे त्याच्यावर. आता हे सगळं एकजीव करून घेऊन हे असे अख्खे शेंगदाणेसुद्धा त्यामध्ये टाकलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता ही भेंडी किती सुंदर झालेली आहे. तर आता हे 2 चमचे दही घातल्यानंतर भाजीला वेगळीच टेस्ट येते. तर ही तुम्ही भाजी भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, खूप आणि खूप चांगलीच लागते. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.